नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर तालुक्यातील गाडेघाट पुनर्वसन येथील राजहंस अंबादास तिरपुडे C R P F दलात उपनिरीक्षक पदावर चाळीस वर्षे deshseva करून घरी परतले. त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या निमित्ताने गाडेघाट घाटुमरी गावातील नागरिकांनी वाजत गाजत रॅली काढून आपला आनंद व्यक्त केला. गावातील बौद्ध विहारात हा सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. जयप्रकाश निर्मल, ठाणेदार, पोलीस स्टेशन भिवापूर यांच्या हस्ते राजहंस अंबादास तिरपुडे यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णूजी मंगर, सरपंच गाडेघाट घाटुमरी, प्रियंका गेडाम उपसरपंच, तसेच प्रमुख पाहुणे लव जनबंधू, माजी नगराध्यक्ष भिवापूर नगरपंचायत वसंत ढोणे, छायाताई ढोणे, एकनाथ गेडाम, धम्मपाल वानखेडे, विजय येंडे, राजकुमार तिरपुडे, शेखर शेंडे, ढोकबाबू केवळ शेंडे व गावातील सर्व नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रमाबाई महिला मंडळ, बौद्ध पंचकमिटीतील सदस्य व गाडेघाट घाटुमरी ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिषेक बनसोड यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवी गेडाम, पोलीस पाटील गाडेघाट यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन किशोर गेडाम यांनी केले. तालुक्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.